नमस्कार, आज आपण इथे वन टक्स ब्लाऊज कटिंग शिकणार आहोत. वन टक्स ब्लाऊज कटिंगला अगदी सोपा आहे, याला वेळही कमी लागतोय, त्यामुळे आपण आज इथे त्याचं छत्तीस छातीच्या मापाचे हे पेपर पॅटर्न शिकणार आहोत. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचे आहे. कमी वेळात आपले पेपर पॅटर्न तयार व्हावं यासाठी आपण हा घडीचा पेपर घेत असतो. त्यानंतर आपण इकडनं दीड इंच अंतर आधी सोडणार आहोत आणि मग बाकीचे पॅटर्न बनवणार आहोत. सोडलेलं अंतर हे फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. लक्षात घ्या, प्रत्येक पॅटर्नमध्ये जेव्हा आपण हे साईडला अंतर सोडतो ते फक्त पुढच्या भागासाठी आपण सोडत असतो. आज आपण हे छत्तीस छातीच्या मापाचं पॅटर्न बनवतोय. खालच्या बाजूकडनं आपण हे सव्वा इंच अंतर सोडणार आहोत. खालच्या बाजूला ब्लाऊज तरंगल्यासारखा, उचकल्यासारखा होऊ नये यासाठी हे अंतर आपल्याला खाली सोडायचं आहे. मागच्या भागात हे काही सोडायचं नाही, मागच्या भागातून हे सगळं आपल्याला काढून टाकायचं. इथे आपण घेणार आहोत ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. त्यानंतर आपण इथे शोल्डर घेणार आहोत सव्वा पाच इंच आणि मुंडा घेणार आहोत साडेपाच इंच. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. सगळी मापं चार्टनुसार अशीच टाकायची आहे. ह्या शोल्डर मुंड्यांच्या मापांमध्ये तुम्ही काही बदल करायचा नाही. जिथे बदल करायचा तिथे मी तुम्हाला आवडीनुसार माप घ्या हे सांगितलेलं आहे. आता हे छत्तीस छातीचं आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग आला नऊ इंच आणि यात आपण दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करणार आहोत. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर आपल्याला टाकायचं नाही, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं. काय होतं, फिटिंग करताना कपडा कमी पडू नये याच्यासाठी आपल्याला हे फिटिंग कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये. त्यानंतर आपण मुंढ्यांचे आकार देणार आहोत. इथे आपण दोन्ही भाग काढतोय, त्यामुळे मागचा भाग पुढचा भाग दोन्ही मुंड्यांचे आकार आपल्याला द्यायचे. आता मागच्या मुंड्याच्या आकारासाठी मी इकडे दीड इंचाचं मार्किंग केलं आणि हा पॉइंट मॅच करत वरती हात जोडून घेतला. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचाचं मार्किंग केलं, इकडे एक इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत. मध्यासाठी टेप दुमटून घ्या, तुम्हाला मध्य मिळतो. आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपण हा पुढच्या मुंड्याचा आकार देणार आहोत. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला गळाखोली घ्यायची आहे. गळाखोली घेणार आहोत आपण अडीच इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. सहा इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं साडेसहा इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया आणि कोपऱ्यात गळ्याला आकार देऊया. कमी वेळात पेपर पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. शाळा न शिकलेल्या ताईंना पण परफेक्ट पॅटर्न बनवता यावं ही आपली अशी सोपी पद्धत आहे. गळ्यापासून हे अंतर इकडे तिरकस जोडून घ्यायचं.
त्यानंतर ह्या पॉइंटपासून आपल्याला टाकायचं छातीचा दहावा भाग. आता छत्तीस छातीचा आहे त्यामुळे आपले येणार आहे छातीचा दहावा भाग पावणे चार इंच आणि उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे साडेचार इंचाचा. घागऱ्यावरचे वगैरे जे ब्लाऊज आहे त्यासाठी तुम्ही ह्या ब्लाऊजचा वापर करू शकता. घागऱ्यावरचं ब्लाऊज शिवण्यासाठी याचा वापर करा, ब्लाऊज अगदी छान बसेल. इकडच्या बाजूला सव्वा इंचाचं मार्किंग केलं, इकडच्या बाजूला सव्वा इंचाचं मार्किंग केलं. कप साईज जर जास्त मोठी आहे छातीचा गोलवा तर हे अंतर दीड दीड इंच सोडा. खोलगट पफ अगदी छान तयार होतो आणि खालून ब्लाऊज तरंगल्यासारखा पण होत नाही, कारण आपण हे खाली अंतर सोडलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला कप किती मोठा घ्यायचा आहे त्यानुसार आपल्याला हे अंतर इथलं टक्सच्या दोन्ही बाजूचं सोडायचं आहे. हे झालं आपलं पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर ठेवायचं कसं हे बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. इथे आपले दोन्ही भाग निघालेले आहेत. आता व्हिडिओ बघत असताना तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर कमेंट करत चला, मग त्यानुसार आपण पुढच्या व्हिडिओत बदल करूया. आता हे जे पुढच्या भागात आपण खाली सव्वा इंच आणि इकडे दीड इंच अंतर वाढवले ते मागच्या भागातून आपण काढून टाकणार आहोत. मागच्या भागात आपल्याला त्याची काही गरज नाहीये. ते अंतर आपण टेपने आखून घेऊया. इकडे दीड इंचाचं मार्किंग करते. प्रत्येक पॅटर्नमध्ये जे वाढवलेलं अंतर असतं ते फक्त पुढच्या भागासाठी असतं, लक्षात घ्या. हे पट्टीने आखून घेऊया. कमी वेळात आपलं पॅटर्न तयार होतो म्हणून आपण घडीच्या पेपरवर पॅटर्न बनवतो. तुम्ही कार्डशीट ऐवजी वर्तमानपत्राचा वापर करून देखील पेपर पॅटर्न बनवू शकतात. तुम्ही पॅटर्न बनवायची प्रॅक्टिस करा. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. पेपर पॅटर्न जर तुम्हाला परफेक्ट आलं ना तर ब्लाऊज शिवण्यासाठी कटिंगसाठी वेळ फार कमी लागतो. आता इथे पुन्हा आपण गळाखोलीचं अंतर घेऊया. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार टाकायची आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, साडेनऊ इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ॲड केला दहा इंच. हे अंतरपट्टीने जोडून घेते. गळा जर खाली पसरट हवा असेल तर इथेच अंतर वाढून घ्यायचं आहे आपल्याला आणि वरती गळाखोलीच्या अंतरापर्यंत जोडून घ्यायचं. इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. त्यानंतर खालचा टक्स आपण आडवा घेणार आहोत चार इंच आणि उभा टक्स गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी. उभा पण आपण याचं चार इंच शिवण करूया आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण करायचं आहे एक इंच. इकडची बाजू अर्धा इंच, इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग बघूया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार प्रथम कापून घ्यायचा, गळ्याचा आकार कापून घेऊया.
हे जे साईडला आपण काच बटन पट्टीच्या बाजूकडे वाढवलेलं ते कटिंग केलं, खालचा टक्स कटिंग केला. आता हे खाली अंतर वाढवल्यामुळे ब्लाऊज आपला तरंगत नाही. कमरेला जशी आपण दुमडपट्टी लावतो तशीच दुमडपट्टी इथे पण टाकायची आहे आणि हा टक्स एवढाच शिवायचा आहे आपल्याला. शिवून झाल्यावर इथे खोलगट पफ अगदी छान तयार होतो. हे ब्लाऊज आपल्याला कपड्यावर उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचं आहे. जे तुमचं डिझाईन आहे त्यानुसार पॅटर्न उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचा आहे. क्रॉसमध्ये कोणताही भाग आपल्याला ठेवायचा नाहीये. आणि याला तुमच्या आवडीची तुम्ही कोणत्याही प्रकारची बाही लावू शकता. सर्व प्रकारच्या बाहींचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.